नमस्कार. भंडारी उत्कर्ष मंडळ दापोली मंडणगड तालुके, दाप भंडारी हितवर्धक मंडळ दापोली पंचक्रोशी आणि भंडारी हितवर्धक ग्रामीण बिगरशेती पतसंस्था दापोली या तीन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने चला मुलांना घडवूया आणि यशस्वीतेची बाराखडी या दोन विषयावरती व्याख्यान देण्यासाठी भंडारी समाजातील मुला विद्यार्थ्यांना, मुला मुलींना आणि त्यांच्या प पालकांना आणि समाजातील सर्व बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर बालरोग तज्ज्ञ आहेत, बालमानवशास्त्राच्या तज्ज्ञ आहेत. हे व्याख्यान चला मुलांना घडवूया हा पालकांसाठी व्याख्यान आणि चला यशस्वीतेची बाराखडी हा विद्यार्थ्यांसाठी व्याख्यान दिनांक बावीस तारीख दुपारी तीन वाजता तीन वाजता तीन ते पाच या दरम्यान सेवाव्रती शिंदे गुरुजी या सभागृहामध्ये देणार आहेत. मी या माध्यमातून समाजातील किशोरवयीन मुलं आहेत, म्हणजे पौगंडावस्थेतील जी मुलं आहेत, त्यांना आजची जी समस्या निर्माण झालेली आहे त्यांना योग्य तिथे ते मार्गदर्शन होणं ही समाजातील लोक लोकांनी ठरवलं होतं की हा आपल्या ज्या भावी पिढीला मार्गदर्शन व्हावं अशा पद्धतीचं व्याख्यान आपण द्यावं. तर हे व्याख्यानाचं आयोजन या निमित्ताने केलेलं आहे. मी समाजात या निमित्ताने आपल्या स यूट्यूबच्या माध्यमातून सर्व समाजातील लोकांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी करावा असं मी विनंती या निमित्ताने करतो.